नमस्कार. मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडू निया सर्व जाती. 15वा श्लोक मनाचे श्लोक. मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी. तुम्ही बघा बरं, बरेच जणांकडनं तुम्ही ऐकता, आपण ऐकतो म्हणजे की सत्य हे मृत्यूभूमी, ही हा मृत्यूलोक आहे, इथे मृत्यू सगळ्यांना अटळ आहे वगैरे वगैरे वगैरे. मग ते 7 चिरंजीव 8 चिरंजीव वगैरे सोडल्यास बाकी सगळ्यांना मरण आहे वगैरे वगैरे, असे तुम्ही खूप सिनेमांमध्ये, खूप नाटकांमध्ये, खूप ठिकाणी ऐकलं असेल म्हणजे. पण ही खरंच मृत्यूभूमी आहे का? सायंटिफिकली हे प्रूव्ह झालेलं आहे की आपला म्हणजे जो प्रत्येक ॲटम आहे, प्रत्येक अणू आहे, रेणू आहे आपल्या बॉडीतला, त्याचा एनर्जीमध्ये कन्व्हर्ट होतो आणि एनर्जी पुन्हा मॅटरमध्ये कन्व्हर्ट होते वगैरे वगैरे वगैरे. ठीक आहे. आपण जे पावसाचं पाणी बघतोय ते 5 अब्ज वर्षांपूर्वी पण समजा तसंच होतं किंवा 2 अब्ज वर्षांपूर्वी पण तसंच होतं आणि आताही तसंच आहे. तेच पाणी असं इकडे पूर्ण चक्राकार होत राहतं वगैरे वगैरे. पण तरीही जिता बोलती सर्वही जीव मिमी, पण तरी पण जो पण जिवंत आहे आणि ज्यांच्यामध्ये देहबुद्धी आहे ते म्हणतात त्यात माझ्यासारखं कोणीच नाही. कोणी म्हणतं मी खूप श्रीमंत आहे, कोणी म्हणतं मी खूपच स्मार्ट आहे, कोणी म्हणतं की मी खूपच हुशार आहे, कोणी म्हणतं की मी असा, कोणी म्हणतं की मी तसा. म्हणजे आपणच खूप हुशार आहोत किंवा आपणच खूप श्रीमंत आहोत किंवा आपणच खूप स्मार्ट आहे किंवा आपली कम्युनिटीच खूप स्मार्ट आहे. आणि असं घडून गेलेलं आहे या पृथ्वी तलावावर काय इतर सुद्धा ग्रहांवर जिथे कुठे जीवसृष्टी आहे तिथे घडून गेलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीपेक्षा हुशार, स्मार्ट, श्रीमंत वगैरे हे सगळ्या गोष्टी असतातच असतात. म्हणजे सगळे जे रेकॉर्ड्स असतात ते ब्रेक व्हायलाच होत असतात. काय काही प्रॉमिनंट उदाहरण समजा रावणाचे झाले किंवा अजून काय शिशुपाल झाला वगैरे वगैरे आपल्याला माहिती आहेत. आणि मग त्यांचं काय झालं ते पण आपल्याला माहिती आहे. उगाचच कोणाला वाटत असेल की आपणच श्रेष्ठ आहोत या भ्रमात राहायचं नाही असं ते म्हणतात. कारण की मिमी करणारे श्रेष्ठत्व कनिष्ठ वगैरे हे सगळं जीव जो असतो त्या भावावर नसतं, त्या देहभावावर असतात. जीव शिवरूप झाला तर हे मी मी आणि मृत्यूभूमी नावाचा प्रकार राहतच नाही.
आपण योगी झालो, भक्त झालो तर आपण भगवंताशी एकरूप आहोत ना, आहे की नाही? मग आपण मी मी करूच शकत नाही. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडुनिया सर्व जाते. की सगळ्यांना वाटतं आट आता तुम्ही यंग आहे, आता काय होणार आहे, आट आता थोडीच मरणार आहे आपण, चलो आपण एन्जॉय करेन. हा नवीनच शब्द आहे एन्जॉय. समजा हल्ली आलेला 50, 60, 70 वर्षांपूर्वी एन्जॉय. अरे काय कशाचं एन्जॉय? खरी एन्जॉयमेंट स्वामीजी म्हणायचे मनात आहे. खरी दिवाळी रोज प्रत्येक क्षणाला मनात आहे. खरा ख्रिसमस, खरी ईद, समजा खरं जे आहे ती रोज प्रत्येक क्षणाला आपल्या मनात असते. खरं बुद्धत्व आपल्या मनात असतं. प्रत्येक व्यक्ती भगवान बुद्ध होऊ शकतो. प्रत्येक व्यक्ती साधू संत ज्ञानेश्वर, प्रत्येक व्यक्ती आत्मज्ञानी होऊ शकते. फक्त तिला 36 वर्ष 48 वर्ष साधना करणं आवश्यक आहे. आता आपण जसं म्हणतो प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक हृदयाच्या ठोकानी, प्रत्येक पल्स बीटनी, हार्ट बीटनी भगवंताची सेवाच व्हायला पाहिजे 24 तास पूर्ण जीवनभर. आणि तरच मग आपला जीव परमात्म्यात विलीन झाला तर आपण चिरंजीव. आपला जीव जो सोल is immortal, म्हणजे जीव शिव जे आहे ते इमॉर्टल आहे, म्हणजे अमर आहेत, चिरंजीव आहेत. देहाने कोणीच अमर नाही झालं. मग आपण जेव्हा आपली साधना एकदम पीक होते त्यावेळेला आपल्या बाजूला विठ्ठल येऊन बसतात. जसं तुम्हाला सांगितलं की 52 मिनिट विठ्ठल बाजूला बसले होते आणि त्यांना अनन्याश्चिंतयंतो माम ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियोगानाम योगक्षेमं वहाम्यहम्. हे पूर्ण 52 मिनिटाचं प्रवचन त्यांनी ऐकलं, नंतर ते अदृश्य पण झाले. 52 मिनिट बसले होते. गणपती मी सांगितलं पाचवीत असताना की चैतन्य रूप पांढरा गणपती मी बघितला नसताना, तर ते निर्गुण निराकार म्हणून मधून साकार होऊ शकतात. देहाने कोणीच अशा फिजिकल स्टेटमध्ये कोणीच अमर झालेलं नाही. मग ते 8 चिरंजीव आहेत वगैरे वगैरे, ते 7 चिरंजीव सगळ्यांनाच माहिती, अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च कृपिशा हनुमांश्च विभीषणा कृपा परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनः. की लहानपणापासून आपण फास्ट म्हणतो ना श्लोक, त्यामुळे तसं होतं. हळू म्हटलं ते कुठेतरी चुकेल बरं का, बरं जाऊ द्या. आणि नंतर ते पण माहिती आहे आठवा कोण आहे, म्हणजे महामृत्युंजयचा जन्म जप करायला लागले, मग त्यांना काळसुद्धा नेऊ शकला नाही. हे पण तुम्हाला आठवा चिरंजीव कोण आहे ते माहिती आहे, नावही माहीत असेल. अकस्मात सांडून या सर्व जाते, की अकस्मात अरे कालच तो होते, आपण हे उदाहरण नेहमी बघितलं, कालच मी त्यांना भेटलो हो का, आणि आज नाही, असं होऊन जातं. म्हणजे या क्षणाला आपण आहोत आणि पुढल्या क्षणाला आपण नाही आहोत. आपलं देह आपण सोडून गेलेलो आहे असं पण होऊ शकतं. ठीक आहे. आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत असतं, प्रत्येकाच्या बाबतीत होतं. काही क्षणाला काही क्षणाला कोणाचं जास्ती होतं, कोणाचं कमी असतं. प्रत्येक व्यक्ती जो जन्मला आहे थोडाफार जी अहंता आहे ती कशाकरता वापरायची ते पण आपण बघितलंय की सकाळी मी उठून साधना करीन, मी चांगलाच वागीन, हे याकरता आपला मी वापरला तर चांगला आहे. पण उगाच प्रत्येक ठिकाणी मी मी टाकून मी श्रेष्ठ आणि माझंच सगळं ऐका, माझंच सगळे, मग त्यात नुकसान होतं, जगाचंही नुकसान होतं आणि आपलंही नुकसान होतं. आणि मग काय होतं की मी मी करता करता कोणी अमर व्हायचा प्रयत्न करतं, कोणी पॉवरफुल व्हायचा, कोणी श्रीमंत, आणि त्याच्याकरता कोणी कोणत्याही स्तरावर काही पण जाऊन करू शकतं. मग त्यावेळेला म्हणून किती लिमिटेड मी ठेवायचा हे पण समर्थांनी सांगितलं की जेवढं आवश्यक आहे की सकाळी उठीन मी साधना करीनच करीन, नाही नाही नाही, म्हणजे जसं निग्रह वगैरे म्हणतात तसं त्याच्यावर जे आहेत नीड is okay, जेवढं आवश्यक आहे तेवढं श्वासही घ्यायला पाहिजे, जेवायलाही पाहिजे, स्वामीजी म्हणायचं आहे. आणि अनावश्यक आहे, एकदा स्वामीजींनी उदाहरण दिलं होतं की एकदा पुण्यामध्ये जिलेबी खायची त्यांनी कॉम्पिटिशन ठेवली होती. दुसरा नंबर 42 जिलेबी खाणाऱ्यावाल्यांचा आला होता 1942च्या दरम्यान की काहीतरी ते म्हणाले. आणि एक जण तो थांबलाच नाही, तो खातोय खातोय 82 जिलेबा खाल्ल्या. म्हणजे एक लिमिट असते बोलण्याचा अर्थ. कॉम्पिटिशन करायची, चांगली करायची, चांगल्या जागी करायची की नाही मी हे चांगलं करेन. अच्छा तो 1 तास ध्यानाला बसतोय, ठीक आहे, मग मी 1.5 तास ध्यानाला बसेन वगैरे, चांगली कॉम्पिटिशन. आणि अहो अच्छा अच्छा त्याला, आणि कधी कधी असतं मी मी आलो कॉम्पिटिशनमध्ये की मग झालं भांडण सुरू झालं, मग महायुद्ध होता तो. छोटे छोटे युद्ध तर सोडून द्या, 2 हत्तींची टक्कर झाली तर मोठं युद्ध, 2 मुंग्यांची टक्कर झाली तर छोटंसं युद्ध, आणि 2 महाशक्तींचं युद्ध झालं तर त्याच्यात आपण सगळेजण मग भरडले जातो. त्यामुळे मी मी हे मुंगीपासून व्हायरसपासून तर महाशक्तींपर्यंत घातक आहे असं ते म्हणतात. प्रत्येक जीव शिवच आहे, प्रत्येक जीव, त्यामुळे मी मी करायला नको. ठीक आहे. तर आपण 24 तास भगवंताच्या स्मरणात राहिलो, त्याची सेवा करत राहिलो तर मी मी येणार नाही असं त्यांना म्हणायचं आहे. कारण मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी, <clears throat> जिता बोलते, जोपर्यंत जिवंत आहे बोलती सर्व जीव मी मी. चिरंजीव हे सर्वही मानिता ती अकस्मात सांडून या सर्व जाती. अकस्मात सांडून जाणार आहे सगळं. लोक विसरूनही जातात.
अशा नावाची व्यक्ती होती वगैरे वगैरे. कारण की सगळेजण मी मीच्या राज्यामध्ये हिंडत असतात, त्यांचं मनोराज्य सुरूच असतं काय काय. ठीक आहे, तर आपण सतत भगवंताला स्मरत प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक पल्स बीटनी, हार्ट बीटनी, आपल्या डोळ्याच्या उघडझापींनी, श्वासागणिक प्रत्येक क्षणाला, प्रत्येक कणाला आपण भगवंताची सेवा करूया आणि योगी होऊन भक्त होऊन भगवंतात मिसळून जाऊया. बस हीच आपली जीवनाची आकांक्षा, हेच आपल्या जीवनाचं मी मी आहे आणि हीच आपल्या जीवनाचं ध्येय आहे, हेच आपल्या जीवनाचं ध्येय आहे. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया की जेणेकरून आपले जीवन छान होईल, स्वतःचं हित, सगळ्यांचं हित होईल आहे आणि सुख, शांती, समृद्धी, आरोग्य सर्वत्र राहील. ठीक आहे, आज गणपती आणि महालक्ष्मी सुरू आहेत, तर आपण हीच मागणी त्या मातेला आणि गणपतीला करूया की आमच्या जीवनातले सगळे अडथळे निघून जाऊ द्या देवा, की ज्यात प्रत्येक कणाला, प्रत्येक क्षणाला आमची देवाची साधना होते, देवाला आमचं जीवन समर्पित होते आणि शेवटी निर्माल्यासारखं गंगेत वाहून जाईल आणि योगी होऊन भक्तून आम्ही सतत जन्मभर जगू शकू. धन्यवाद.